आपण कुठे बाहेर फिरायला गेलो की एखाद्या हॉटेलमध्ये थांबतो. असेच काही तरुण तरुणी बिहारमधील एका हॉटेलमध्ये एकाच रूममध्ये थांबले होते. या हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकला. त्यानंतर या तरुण तरुणींना फक्त एकच प्रश्न विचारला, ज्यांचं तरुण तरुणींनी असं उत्तर दिलं की पोलीसही चक्रावले. छपरा जिल्ह्यातील भगवान बाजारमधील ही घटना. शहरातील अनेक हॉटेल्सवर पोलिसांनी छापे टाकले. भगवान बाजार परिसरातील अनेक हॉटेलमध्ये दोन हॉटेलच्या नियमांकडे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी सातत्यानं समोर येत होत्या. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. हॉटेल पॅशनमध्ये पोलिसांना 9 तरुण आणि 10 तरुणी वेगवेगळ्या खोल्यांमध्ये सापडल्या. यांची हॉटेलच्या रजिस्टरमध्ये नोंद नव्हती. त्यापैकी कुणाचंच लग्न झालं नव्हतं, तरी ते हॉटेल रूममध्ये राहत होते. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी केली. सुरुवातीच्या चौकशीत पोलिसांना हे प्रकरण संशयास्पद वाटलं. मग अतिरिक्त SP Rajkishore Singh यांनी त्यांची स्वतंत्रपणे सखोल चौकशी केली. तेव्हा ते सर्व प्रेमी युगल असल्याचं समजलं, जे हॉटेलमध्ये वेळ घालवण्यासाठी आले होते. पोलिसांनी या सर्वांना त्यांच्या लग्नाबाबत विचारलं तेव्हा फक्त एका कपलनं लग्न करायला होकार दिला. या कपलनं सांगितलं की ते दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि काही कामानिमित्त ते आले होते आणि हॉटेलमध्ये थांबले. त्यानंतर पोलीस आले. हॉटेलमध्ये येण्याचा त्यांचा कोणताही चुकीचा हेतू नसल्याचं त्यांनी सांगितले. इतर 8 जोडप्यांनी मात्र लग्न करण्यास नकार दिला. हॉटेलमध्ये टाइमपास करण्यासाठी आल्याचं या सर्वांनी सांगितले. अतिरिक्त SP Rajkishore Singh यांनी संपूर्ण प्रकरण महिला हेल्पलाईनकडे सोपवलं. पडताळणीनंतर भविष्यात अशा चुका करू नका अशी समज देऊन सर्वांना सोडण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं.